नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या शेतकरी जोडी या चॅनलवरती बरं का. तर मित्रांनो, आमची शेतकरी जोडी आहे आणि मी एका मागटल्या व्हिडिओमध्ये असं म्हणलो होतो की माझं एक के सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याबद्दल मी एक प्रश्न विचारणार आहे आणि जो त्या प्रश्नाचं खरं खरं उत्तर देईल त्याला मी एक गिफ्ट देणार आहे. तर तो व्हिडिओ मी आज अंमलात आणलेला मित्रांनो आणि त्या व्हिडिओ मी बनवतोय बरं का. पण व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो, आमची जरा चार पाच दिवस झालं व्हिडिओ चॅनलवरती आली नाही ती बरं का. मी एका मोठ्या कामात अडकलेलो होतो, त्याच्यामुळं व्हिडिओ बनवायला माझ्याकडे वेळ नव्हता. आणि जसा आता माझ्याकडे वेळ आला, मला वेळ भेटला तसा आम्ही व्हिडिओ बनवतोय. बरोबर आहे का नाही सायली?
सगळ्याला वाटलं असेल, हा बरोबर आहे.
हां
सगळ्याला वाटलं असेल आपण प्रश्न विचारतो म्हणलो आणि बक्षीस देणार म्हणून असं सांगितलं, पण विचारलंच नाही.
हां हम्म, हम्म.
कुठं गायब झाली वाटलं असेल सगळ्याला.
नाही मित्रांनो, तसं नाही बरं का अजिबात. मी एक व्हिडिओ म्हणजे तुमचा काय काय कल्पना आहे, तुमची काय काय राही, त्या एक असा ब्लॉग बनवला होता की आपल्या मित्राला मी प्रश्न केला होता की मी असं असं करणार आहे आणि प्रश्न विचारून मी एका मेंबरला चिठ्ठ्या वगैरे करून त्याला बक्षीस देणार आहे किंवा लकी विनर काढणार आहे.
लकी विनर म्हणजे ज्यांचं नाव आपल्या चिठ्ठीत निघल त्यांना,
हां हां त्याला मी आमच्याकडून गिफ्ट देणार आहे असं मी एक प्रश्न केला होता. तर त्याच्यावर बऱ्याच लोकांनी अशा कमेंट केल्या की नंदू आम्हाला काय बक्षिसाची वगैरे गरज नाही, तू व्हिडिओ बनवतोय तीच आमच्यासाठी बक्षीस आहे. म्हणजे
म्हणजे तुमचे व्हिडिओ आम्हाला बघायला लय आवडते ते.
हां
तुमच्या बक्षीसून आम्हाला काय नाही, फक्त तुम्ही व्हिडिओ करत जावा आणि आम्हाला दाखवत जावा असं लोकांचं म्हणणं आहे.
त्यांची ती प्रक्रिया आलेली आहे तशी.
हा
तर तसं नाही मित्रांनो, तो मी व्हिडिओ आमच्या घरी बनवला होता आणि देव्हाऱ्यापुढे बनवला होता, साक्षात विठू माऊलीच्या समोर ती व्हिडिओ बनवलेला होता. कारण देवापुढे आपण बोललेलो आहोत, म्हणजे बक्षीस देणार आहोत, प्रश्न विचारणार आहोत, तर ती मला आता करावंच लागणार आहे बरं का. त्यात खोटं आणून जमत नाही, कारण साक्षात मी देवाच्या पुढे तो व्हिडिओ बनवला होता आणि खोटं करून अजिबात जमत नाही. आणि आजपासून मी कधी खोटं बोललो ना आणि खोटं केलेलं सुद्धा नाही मित्रांनो. त्याच्यामुळं व्हिडिओ आता तुम्ही संपूर्ण बघा. आणि व्हिडिओची मी ह्या म्हणजे मी बक्षीस कोणाला देणार आहे किंवा गिफ्ट कोणाला देणार आहे ह्याच्या काय रूल्स आहेत त्या, तर ती रूल्स तुम्ही फॉलो केल्या पाहिजे. तर नेमकं काय काय रूल्स आहेत त्या, काय काय गाईडलाईन्स आहेत त्या बघा तुम्ही डायरेक्ट. तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हणलं तर आपल्या गाईडलाईन्स काय काय आहेत त्या तुम्हाला सांगतो. मी एक प्रश्न विचारणार आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही बरोबर कमेंटद्वारे जर दिलं तर त्या उत्तराची मी त्या नावाची कमेंट जी बरोबर आहे ती मी एका चिठ्ठीवरती लिहिणार आहे. जेवढ्या कमेंट येतील तेवढ्या मी चिठ्ठ्या लिहिणार आहे आणि ती वरती हिबाळणार आहे चिठ्ठ्या, आणि त्यातनं एक चिठ्ठ्या हातात ज्याची येईल त्याला मी बक्षीस किंवा गिफ्ट देणार आहे. पण ह्याच्या अगोदर कमेंट करण्याच्या अगोदर ज्यांनी कमेंट केली आहे ना तो आपला सबस्क्रायबर असला पाहिजे, त्यांना आपलं चॅनल सबस्क्रायबर केलं पाहिजे, तरच आम्ही त्यांची कमेंट चिठ्ठीवरती लिहिणार आहे.
म्हणजे विदाऊट सबस्क्रायबरला आम्ही गिफ्ट देणार नाही. त्याच्यामुळं प्रश्नाचं उत्तर
म्हणजे उत्तर जरी बरोबर असलं आणि सबस्क्राईब केलेलं नसलं तर मग त्याला आपण धरणार ना आता कमेंट धरणार.
हां हां ती कमेंट आम्ही घेणार नाही किंवा त्याला आम्ही गिफ्ट देण्याचा प्रयत्न करणार नाही.
हा हम्म
फक्त ही आपल्या सबस्क्रायबरसाठी आम्ही ही टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे आणि गिफ्ट किंवा बक्षीस ठेवलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हणलं तर मी प्रश्न लवकरच विचारणार आहे. तुम्हाला वाटत असेल हा भरपूर वेळ घ्यायला लागलाय प्रश्न विचारायला, पण त्याच्या अगोदर गाईडलाईन्स आपण बरोबर व्यवस्थित सांगितल्या पाहिजे.
काय काय अट येते ते कळलं तर पाहिजे.
नंतर घोळ नको ना आणि आपल्या मित्राला नंतर असं वाटलं नाही पाहिजे की बाबा Nandu More खोटा आहे आणि काय तर त्यानं खोटं केलेलं आहे, फसवणूक केलेली आहे, असं वाटलं नाही पाहिजे. त्याच्यामुळं अगोदरच आपण गाईडलाईन्स व्यवस्थित सांगितल्या पाहिजेत मित्रांनो. तर गाईडलाईन्स समजेत मेन एकच आहे, कमेंट तुम्ही प्रश्नाचं उत्तर कमेंट करण्या अगोदर चॅनलला सबस्क्रायबर ही केलंच पाहिजे, तुम्ही आपला सदस्य असला पाहिजेत. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो मी आजचा प्रश्न आपला कुठ कोणता आहे, तर मी प्रश्न ही इतिहासावरती विचारणार आहे. इतिहासाची मला भरपूर आवड आहे. तर मित्रांनो तुम्हाला तर माहीतच आहे सुभेदार तानाजी मालुसरे यांचा आपल्यासाठी किती योगदान लाभलेलं आहे, त्यांनी किती लढाया केलेल्या आहेत, त्या त्यांनी महाराष्ट्रासाठी काय काय केलेलं आहे हे तर तुम्हाला संपूर्ण माहीत आहे. तर सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल बोलण्या इतके माझ्याकडे ती शब्द नाहीत, पण असू द्या, मला सुभेदार तानाजी मालुसरे हे व्यक्ती खूप आवडतात बरं का, म्हणून मी त्यांच्या वरती प्रश्न विचारणार आहे. तर प्रश्न असा आहे की सुभेदार तानाजी मालुसरे यांचा जिल्हा कोणता? तर सुभेदार तानाजी मालुसरे हे कोणत्या जिल्ह्यातले होते, त्यांचा जिल्हा कोणता होता? करा लवकरात लवकर तुम्ही कमेंट, आणि त्या कमेंटद्वारे तुम्ही बरोबर त्यांचा जिल्हा कोणता आहे कमेंट करा आणि लवकरात लवकर तुम्ही सुद्धा बक्षीस जिंकण्याचा प्रयत्न करा. बक्षीस किंवा गिफ्ट मी दोन्हीपैकी एक देणार आहे, अवश्य देणार आहे. तर प्रश्न खूप मी चांगला विचारलेला बरं का, आणि प्रश्न खूप सोपा आहे.
आणि हे म्हणजे वेळ सांगा की त्यांना वेळ
हा वेळ सांगायचा आहे ना, वेळ तर मी सांगणारच आहे आणि प्रश्न खूप सोपा आहे. हा प्रश्न चौथीतल्या विद्यार्थ्याला सुद्धा येतोय, कारण चौथी
चौथीतल्याच विद्यार्थ्याला उलट लई म्हणजे जास्त माहित असेल बरं काय, इतिहास चौथीतच आपण लय जास्त शिकलेला असते ती.
पण नाही, हा अडाणी माणसाला सुद्धा प्रश्न येतोय, त्याला शिक्षणाची काय गरज नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं गाव, छत्रपती संभाजी महाराजांचं, म्हणजे थोर माणसांची गावं नावं ही अडाणी माणसाला सुद्धा माहिती असते, ती त्यासाठी शिक्षणाची गरज नाही.
असते ती, बरोबर.
त्याच्यामुळं हा
ज्याला इतिहासाची आवड असते आणि थोर व्यक्तीची म्हणजे माहिती करून घेतलेली असते त्यांनाही प्रश्न येते.
हा येतच. त्याच्यामुळं सुभेदार तानाजी मालुसरे यांचं व्यक्तिमत्व खूप मोठं आहे आणि त्यांच्या आयुष्यावर बऱ्याच लोकांनी अभ्यास केलेला आहे, त्यांची माहिती जाणून घेतलेली आहे.
शिक्षणाची काय गरज नाही.
त्याच्यामुळं प्रश्न खूप सोपा आहे, त्याचं उत्तर सुद्धा खूप सोपं आहे, तुम्ही सांगू शकता. लवकरात लवकर सांगण्याचा प्रयत्न करा. आणि सायली म्हणली होती की तुम्ही त्या प्रश्नाचा उत्तराचा व्हिडिओ कधी करणार, वेळ कधी आणि त्या त्याची क्वालिटी किती वेळ तुम्ही ती कमेंट स्वीकारणार आहोत. तर मित्रांनो मी किती वेळ कमेंट स्वीकारणार माहित आहे का? व्हिडिओ आज मी अपलोड केलेला आहे आणि इथून पुढे पाच दिवस तुम्हाला मी व्हॅलिडिटी देतोय. पाच दिवसाच्या आत जे लोक कमेंट करतील ना त्यांच्या मी चिठ्ठ्या वरती हिबाळणार आहे आणि मी गिफ्ट तुम्हाला देऊन टाकणार आहे,
पाच दिवसाच्या नंतर केल्यावर कोणाची कमेंट म्हणजे बरोबर जरी असली तरी स्वीकारणार ना.
स्वीकारणार ना मी. फक्त ज्या दिवशी मी व्हिडिओ अपलोड केलाय त्या दिवसापासून पुढे फक्त पाच दिवसाची मी व्हॅलिडिटी देतोय.
त्या दिवसापासून फक्त पाच दिवस
पाच दिवसाच्या आत जे कोणी बरोबर उत्तर कमेंट करेल त्याचीच मी चिठ्ठी लिहिणार आहे आणि पाच दिवसाच्या पुढून जे कमेंट करतील ना त्याची मी चिठ्ठी घेणार नाही, कारण हा व्हिडिओ भरपूर असं म्हणजे कायमस्वरूपी चलतच जात आहे आणि कंटिन्यू ती कमेंट घेणं शक्य नाही. त्याच्यामुळं मी फक्त पाच दिवसाची व्हॅलिडिटी दिलेली आहे. तर त्या व्हॅलिडिटीनुसार तुम्ही करा, कमेंट करा मित्रांनो. आणि प्रश्न खूप चांगला आहे, तुम्ही तुमच्या घरच्यांना, मित्रांना, मैत्रिणींना, काकाला, बाबाला, दादाला, मामाला, खूप लोकांना व्हॉट्सअपवरती शेअर करा.
सगळ्याला व्हिडिओ शेअर केला करा आणि त्यांना पण संधी द्या बक्षीस जिंकण्याची.
हा त्यांना सुद्धा संधी द्या बक्षीस जिंकण्याची. आता तुम्ही म्हणत असाल नंदू काय लय मोठं बक्षीस द्यायला लागलंय का काय की, पण असू द्या मित्रांनो, फुल नाही फुलाची पाकळीच देण्याचा प्रयत्न करायला लागलोय आणि ह्यात मला खूप आनंद भेटतोय राव असं करण्यात. काय तर आपण नवीन करतोय, म्हणजे एका एका लोकाची एक एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट होऊन त्यांनी बक्षीस गिफ्ट वगैरे काय ठेवत नाही ते बरं का. पण आपण फक्त माझी एक केच सबस्क्रायबर कंप्लीट झालती तर मी डायरेक्ट गिफ्टची सुविधा ठेवलेली आहे. आणि माझ्या मनात विचार आला बाबा आपण केलं पाहिजे म्हणून मी हे प्रयत्न केलेला आहे. आणि करा फास्ट तुम्ही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. बघू आता कोणाकोणाचं उत्तर येतंय. आणि मित्रांनो ह्या गिफ्टमध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो, पंढरपूरच्या विठू माऊलीची शपथ घेऊन सांगतो की फ्रॉड कसलाच करणार नाही. तुम्ही म्हणत असाल चिट्ट्या वगैरे हिबाळताना ह्यानं ह्याच्या जवळच्याची नावं टाकल, डुप्लिकेट व्हिडिओ नंतरचा बनवल, पण पंढरपूरच्या विठू माऊलीची शपथ घेऊन सांगतो ह्याच्यामध्ये फ्रॉड कसलाही होणार नाही. जे आहे ते रेलच होणार. कारण जेवढ्या जेवढ्या पाच दिवसाच्या आत कमेंट येतील ना तेवढ्या कमेंट मी चिठ्ठीवरती लिहिणारच, जो आपला सबस्क्रायबर आहे त्याच्या, आणि वरती हिवाळणार. जे जी पहिली चिठ्ठी येईल त्यालाच बक्षीस दिलं जाणार आहे, गिफ्ट दिलं जाणार आहे. ह्याच्यामध्ये फ्रॉड अजिबात करणार नाही. आणि माझी नंबर भरपूर लोकांकडे आहे ती, तुम्ही कॉल वगैरे मला करण्याचा प्रयत्न करू नका की नंदू बाबा तू आम्हाला बक्षीस दे किंवा आम्हाला गिफ्ट दे, तो आमच्यावरती व्हिडिओ बनवा, आम्हाला बक्षीस दिल्याचा ह्याचा त्याचा, तर असं काही होणार नाही. तुम्ही तो प्रयत्नसुद्धा करू नका, कारण आपण तसं करणार नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे आणि पंढरपूरच्या विठू माऊलीची, त्याच्यामुळं सांगून ठेवतोय, विश्वास ठेवा, खोटं कधी काय वागणार नाही, खोटं कधी काहीच बोलणार नाही. जे आहे ते रिअल असेल आपल्या जीवनात. एखाद्या वेळेस व्हिडिओ बनवायचं सोडून देईल, पण खोटं कधी काय करणार नाही आणि वाईट कधी काहीच करणार नाही मित्रांनो. त्याच्यामुळं द्या ही व्हिडिओ भरपूर लोकांना शेअर करून द्या. आणि प्रश्न कसं कसा वाटला नक्की तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही बघणारे नवीन असाल तर आपल्या Royal Nandu More या चॅनलला सबस्क्रायबर नक्की नक्की करा. तर सायले, व्हिडिओ कसा झालाय आणि तुझं काय मनोगत आहे ह्या व्हिडिओवरती चार शब्द बोलण्याचा प्रयत्न कर.
व्हिडिओ तर काय लय भारी झालाय, तुम्ही बोलता म्हणजे भारी झालाय की.
<laughs> तर सायलीला सुद्धा व्हिडिओ आवडलेला आहे.
आणि आणि
हा, आणि काय
हम्म ऑप्शन बिप्शन नाही का काय?
म्हणजे प्रश्नाचा पर्याय का नाही, अजिबात पर्याय द्यायचा नाही, कारण पर्याय दिल्यानंतर ती त्या अंदाज लवकर लागतंय, त्याच्यामुळं पर्याय देणार नाही मी.
हा, म्हणजे उत्तराचा अंदाज लागते. बरोबर आहे.
डायरेक्ट तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, विचारलेला आहे मी, त्याचं उत्तर तुम्ही देऊ शकताय, नो प्रॉब्लेम. तर पर्याय वगैरे आपल्याकडे काय नसते, ती पर्याय एकच असते फक्त, आयुष्य. आयुष्यात व्यवस्थित जगाचं, कधी लांडी लबाडी करायची नाही, कोणाला धोका द्यायचा नाही, फसवणूक करायची नाही, जे आहे ते रेलमध्ये आयुष्य व्यवस्थित जगण्याचा प्रयत्न करायचं, ही एकच फक्त पर्याय आहे आपल्याकडं, अनेक पर्याय आपल्याकडे नाही ती.
बर,
तर असू द्या मित्रांनो, आता घ्या तुम्ही पण लक्ष करा, व्हिडिओ शेअर आणि बघू
जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा.
बघू किती कमेंट येते त्या काय नाही. माझ्या मते ही व्हिडिओ जास्त चालणार नाही सायले, कारण असल्या व्हिडिओला यूट्यूब जास्त रिक्वायरमेंट देत नाही, जास्त व्हायरल करत नाही.
का? हम्म.
कारण काय मला माहीत नाही बरं का, पण अशी व्हिडिओ व्हायरल करत नाही.
त्याच्यामुळे ही व्हिडिओ जास्त व्हायरल होणार नाही. असून ना ना का होणार, जेवढ्या लोकांपर्यंत जाईल तेवढ्या लोकांपर्यंत जाईल बरं का, नो प्रॉब्लेम. तर असू द्या मित्रांनो लक्ष, भेटूयात आपण आता डायरेक्ट पुढचा ब्लॉग घेऊन. आणि बघू पाच दिवसानं व्हिडिओ करतोय, लवकरात लवकर गिफ्ट कोणाला लागलंय आणि त्यांना गिफ्ट मी कुरिअरद्वारे पाठवायला ती समज समज डेली मी ब्लॉगिंग करणार आहे, तुम्ही फक्त बघत राहा. आणि भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.